शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आजचा आपला दिवस आहे नववा, day nine. तर डायरेक्ट रेडी झालं जॉबला जायला, कारण की जरा आपल्याकडे ट्रेनिंग आहे, तर लवकर जायचं आहे. तर निघूया आणि भेटू संध्याकाळी डायरेक्ट. झाले मॉर्निंग, तर चला मग उद्या संध्याकाळी भेटतो. हे मेथीचे लाडू बनवले, मी यायच्या आधीच बनवून झाली, ते दाखवता आलं नाही. गावी निघाला. हे काय करते आता तू? काय सेटअप लावतेस? हा, मोजून भरतेस की काय? सर्व गावी नेणार आहेस? लाडू घरी बनवले घरी. तर तो गेलेला आहे घरी आणि आता इकडे चालू आहे, मी करतो एडिटिंग. एडिटिंग चालू आहे, एडिटिंग. हे बघ मस्ती बघ. आबा आबा रुपया दाबा, रुपया दाबा, हा मस्ती करतोय.
दिवाला दिवाला
हा बघ, हा बघ व्हिडिओ मध्ये येणार.
व्हिडिओ कॉल केलाय, Video call.
ए व्हिडिओ मध्ये येणार तू, व्हिडिओ मध्ये, टीव्ही मध्ये बघ. हा
जा मस्ती करून जा.
हा
दाखव ना.
तू जा ना मम्मा, येणार टीव्ही मध्ये जा.
हा बघ, हा बघ व्हिडिओ चालू आहे. हा बघ, हा बघ, हा बघ, जा टीव्ही मध्ये दिसणार तू.
खेळा जा मग शिवणी, तू खेळा जा, मस्त येईल टीव्ही मध्ये जा जा.
कधी दिसणार माहिती आहे? परवा तू उद्या दिसणार, उद्या.
जा घरी जाऊन टीव्ही बघ जा.
ए
रियान टीव्ही वर, टीव्हीला लावा, बुरकट येते.
आता नाही लगेच, ए आता नाही लगेच, उद्या ये इकडे, चल इकडे खेळ आधी. आता नाही.
सर्व टीव्हीवरच येतं पुढं.
झोपेतून उठून आली वाटतं ही. ए शिव, शिव हाय कर, शिव ते हाय,
हाय
हाय.
काय करताय?
हाय,
हाय.
खेळतोय शिव.
अरे उद्या.
नाही नाही नाही, मला माहिती मला माहिती ना.
हा बघ, अरे नुसतं पडत राहते. हा बघ, पड्या पड्या रियन पड्या.
मला माहिती.
हा तू बघ मग, आलं तर मग सांगू नको मला. किती मस्ती करतोय ते पप्पा बघणार आहे तुझे. हा तर बघा एक आमचा काल का वानर बघा आमचा वानर.
आला आला आला.
आला.
अरे
हा नाही, दुसऱ्या टीम मध्ये होता, हारल्याच्या टीम मध्ये.
आला भाऊ.
इकडे आबा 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 दादा आबा कसा मस्ती करतोय. आबा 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 सगळं दिसणार आहे तुझं सगळं, मला बोलू नको.
कायरन पोलार्ड, कायरन पोलार्ड आला, कायरन पोलार्ड. बोले का कसं वाटतंय सेमी फायनलला, फायनलला हारून कसं वाटतंय, कसं वाटतंय?
चांगला
हा, तू काकाचा विकेट घेतलास, तुला माहितीये?
माहितीये.
हा, काकाचा विकेट घेतलास ना तू? माझ्या टीम होता ना काकाचा रन आउट डायरेक्ट बॉल पकडून.
बोलला
सॉरी. हा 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 आबा आबा जाता आबा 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 पुरावा इकडं आता. हा काय असं नाही, चिंग टपाक डमडम, चिंग टपा आला आतमधून टमटम, आतमधून टमटम आला. इथून झूम करायचं.
माहिती.
हे बघा, हे हे फॉरेन वर ना आले, फॉरेन वर. हिला फॉरेन वर ना आणलेलं आहे आम्ही खेळायला. फॉरेन झोपेतून उठून आले. अरे हे खिडकी पडले, विंडो पडली, कशी काय चॉकलेट ना?
कसे काय नाही.
हे ढकलू नको, आबा दादा, आबा ढकलतो आबा. चीन टपाक डमडम. हे मारू नको,
ते कबड्डी कबड्डी खेळ पिल्लू, कबड्डी कबड्डी.
नको नको.
अरे तुझ्यावर दूर येतोय रे.
अगरबत्ती अरे डोक्यात दूर येतो अबो.
कबड्डी कबड्डी
हे फायनल विनर, हो फायनल विनर.
कबड्डी
कबड्डी कबड्डी पप्पा
तो मुद्दाम लक्ष नाही देत, पार्टी केक बिक मागेल ना.
कबड्डी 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 मारो मारो.
त्याला काय तेच पाहिजे खेळायला. यमानी यमानी बोल. अबे बाय असं. हा आ आ आ कर, आ आ कर ना. हा, लागलं लागलं. आणि यमानी नाच. हा आ आ आ आ आ हे पण नाच. दुसरं लाव. नाच स्टेप. हा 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 एक नंबर. हा अरे वा या. आता काली बिंदी आहे, काली बिंदी. हो हो वा हो हो का स्टेप आहे. या या.
उभं राहून, उभं राहून. काळी बिंदी काळी.
पले अले. नदी बघायची.
यमानी यमानी. हा आ आ आ आ आ.
हे परत लाव मामा, परत लाव.
कुठला?
यान तेच गाणं.
यमानी लाव, यमानी.
हा हा हा.
या या आई आई या यमानी यमानी पिलो.
चल इकडं.
पिलो. हा आ आ आ आ आ. दुसरं. तर मित्रांनो, संपलेला आहे आपला day eight, day nine day nine पण संपलेला आहे. तर थोडा दमलेलो आहे. काल भरपूर दिवसांनी क्रिकेट खेळल्यामुळे पाय बी थोडे जाम झाले आणि ट्रेनिंग पण होती ना. एक हप्ता आपली की ट्रेनिंग अशी चालणार आहे. थोडं ॲडजस्ट करा थोडे पुढे. नंतर मग शनिवार रविवारपासून तर मला वाटतं चौदा पंधरापासून तर पुढचा हप्ता तर एक तर बड्डे, त्याच्या पुढच्या तर पंचवीसला माझा बड्डे. तर मग असं आहे, उभे ॲक्टिव्हिटी होत राहतील. मूवीचा पण प्लॅन झाला, तो जरा झाला नाही, त्याच्यात थोडा प्रॉब्लेम झालेले. तर झाला day nine संपला. तर कसे वाटत ते कमेंट नक्की करत जा. तू कमेंट नाही करा, तू चुकून काहीतरी मिस्टेक होते मला वाटतं, ते ऑफ होते कमेंट कंटिन्यू. ते सेटिंग केलेली आहे चेंज, बघू आता उद्यापासून कळेल आपल्याला.
हॅलो.
तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा.
हॅलो.
कसे वाटते ते बघू द्या. डे सेवन पर्यंत आपले परफेक्ट पडलेले आहे ब्लॉग.
हा. हॅलो.
तर एटचा पण येईलच, थोडा मागे पुढे एडिट करा, पण जेवढं पटापट एडिट होतं तेवढं मी करून टाकायचं.
हॅलो. हा, येतो येतो का?
आणि दुसरे पण ब्लॉग येत राहणार आहे, ते थांबणार नाही, ते पण आपण टाकू फटाफट.
येतो ना जेवायला.
आणि एक हप्ता जाऊ दे ट्रेनिंगमुळे तर येते.
हॅलो. हा, दहा मिनिटं येतो ना, दहा मिनिटं.
तर चला मग बाय, गुड नाईट, भेटू डे टेनमध्ये. बाय.